गावाकडून कडीपत्ता आणलेला आहे. ते कडीपत्ता असा मिठाच्या पाण्यात, मोठं मीठ असते काळा नमक, तर तसं 15 ते अर्धा तास असं भिजवून ठेवायचं साध्या पाण्यात. नंतर ते असं वेगवेगळं करायचं. त्याचे काट्या आणि कडीपत्ता असा वेगवेगळा करायचा आणि हे पूर्णपणे ह्याचं पाणी सुकू द्यायचं. हे असं कडीपत्ता उन्हात 3 ते 4 दिवस व्यवस्थित वाळवायचा, कॉटनच्या ओढणीवर, साडीवर, आणि मग हा वर्षभर आपण स्टोरेज करू शकतो. ह्याचा वास, ह्याचा रंग जसा आहे तसा राहतो. किंवा महिनाभरासाठी पाहिजे असेल तर अगदी थोडंसं तेल घालून त्यात थोडासा परतून जरी ठेवला तरी महिनाभर तो व्यवस्थित राहतोय. पण हा असं वाळवून ठेवलेला कडीपत्ता वर्षभर राहू शकतोय.